नमस्कार मित्रांनो, काय चाललंय मित्रांनो? काय सांगत नाहीत काय नाही कमेंटमध्ये मित्रांनो. बघा आज मी काय बनवतोय मित्रांनो, थोडा रवा बनवतोय मस्तपैकी, जरा झणझणीत. म्हणलं आज रवा बनवा जरा खायला टेस्ट, जरा तोंडाला जरा चव येईल मस्तपैकी. वा वा वा, तर दाखवा म्हणलं मित्रांना. हो का मित्रांनो, आता रवा करतोय मी, तुम्हाला दाखवतो. एक छोटा असतोय ना, बारीक असतोय, त्याला रवा म्हणतात, मोठ्याला गरा म्हणतात. बघा अशा प्रकारे मस्त चाललंय बघा, एकच नंबर आहे आज. एक नंबर बनवतो आज, जरा टेस्ट बनवतो ना,
जास्ती बरी सगळ्याला उलवून येईल. घ्या ना घ्या भाकरी एक एक बोलताना सगळ्याला
मस्त बनवतो ना जरा सगळ्याला, काय बेस्ट काम होईल. किती राहिला, थोडं राहिलाय, मस्त आहे. रवा बनवतोय मित्रांनो आज जरा, म्हणलं खाण्यासाठी म्हणलं थोडा रवा बनवा, दाखवा म्हणलं मित्रांना.
घ्या आणि ओळण
वरती मांडलाय बघा, कढई गरम झाली होती ना पहिलीच तेल टाकून, फक्त आता टेस्ट अशी हलवायची, मस्त मिक्स करायचं ना. एकच नंबर क्वालिटी आज,
हे बस चुलीला तिथे ठोकाली सुधीच्या पायापासून पुढं खाली बस.
आज लय भारी बनवायची क्वालिटी मस्त पैकी.
तिकडे कुठं चालली? तिकडे मोरते की हात कसा बोलायचा काकाचा मोर इतक्याला.
चला म्हणलं मित्रांनो आज जरा नवीन काहीतरी बनवून दाखवा म्हणलं. एकच नंबर आहे मित्रांनो. हे काय आता ह्याच्यामध्ये इलायची पण कुठून आणली बघा, इलायची आणली. ही काय आहे बघा मित्रांनो, खोबऱ्याची वाटी आहे. मस्त बनवतो आज झणझणीत, एकच नंबर क्वालिटी बनवतो मित्रांनो. तुम्हाला दाखवतो अजून भाजल्यावर कसा लाल झरत भाजतोय, तर ला भाजल्याच्या नंतर मी दाखवतो मित्रांनो. हो का मित्रांनो, आता कसा लाल झरत भाजलाय तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा आता एकच नंबर भाजला भाजला मित्रांनो. तर मित्रांनो दाखवा म्हणलं कसा लाल झरत भाजलाय. हो का मित्रांनो, कसा भाजलाय, एक नंबर. वा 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 वा, याला रवा म्हणतात मित्रांनो. असा भाजावा लागतो, असं पळी मारावं लागते, असं ओलात नाही ना. आता मोठं आहे तर ओलात ना घरचं आहे, पण मोठ्या कढईमध्ये काय त्याला कवचा म्हणतात मित्रांनो. असं असं साप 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 असं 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 करावं लागतं. एक नंबर माल भाजतोय, लाल झरत झाला का नाही मित्रांनो. का अशा क्वालिटीचा माल असतोय, खायला बी टेस्ट लागतोय.
तर चला म्हणलं मित्रांना दाखव आज जरा नवीन झणझणीत एक नंबर भाजलाय मित्रांनो आज. तेव्हा म्हणलं मित्रांना दाखव, असं झणझणीत झालंय मित्रांनो, लय भारी भाजलाय, क्वालिटी लय आहे ना त्याला मस्तपैकी. पाण्याची चरबी आणली ना मस्त आहे. आता पाणी टाकतोय मित्रांनो बघा आता, कारण मोजून पाणी टाकायचं ना. ए दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ झाले मित्रांनो. अजून थोडं कमी पडलंय ना, आणून घेतो, दाखवतो अजून तुम्हाला मित्रांनो. आता पाणी उकळायला ठेवलंय, पाणी उकळल्यावर दाखवतो मित्रांनो कसं बनवायचं मस्तपैकी. हो का आता पाणी ठेवलंय बघा, आता साखर टाकतोय पाण्यामध्ये, मस्त आहे का आता साखर टाकतोय पाण्यामध्ये विरघळायला. एकच नंबर काम आहे आज, झणझणीत चाललंय रवा खायला मित्रांनो. आणि कमेंटमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा आणि कमेंटमध्ये सांगत जावा मित्रांनो व्हिडिओ कसा झालाय कसा नाही. लागेल ना,
अजून लागेल काय?
नाही लागेल. आता हे का ह्याच्यात इलायची कुठून आणलेली आहे ना ती टाकावं म्हणलं आता ह्याच्यात मस्त जरा झणझणीत वास, खमंग वास येईल ना खायला, टेस्ट लागेल.
अं.
आता ह्याच्यात खोबरं आहे, खोबरं पण टाकतोय ना ह्याला असं मस्त उकळायला. असं एकच नंबर क्वालिटीचा करतोय मित्रांनो आज रवा. तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करत जावा मित्रांनो, कमेंट चांगले चांगले करत जावा मित्रांनो, आणि व्हिडिओ आपला सगळा संपूर्ण पाहत जावा मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचा आहे, नवीन नवीन आपण बनवतोय, काय नवीन नवीन आयटम बनवतोय. तर चला मित्रांनो अजून दाखवतो तुम्हाला आता बनवताना. हो का आता झालंय पाणी उकळलंय मित्रांनो, साखरेचं पाणी आता शिजवायला टाकतोय बघा. हो का जा मागे घ्या, जा मागे घ्या. लय पाणी उकळलंय ना,
हा.
हळूहळू टाका.
गरम झाली बा परात बी.
मग मी कशामुळे म्हणतोय परत लय गरम झाली.
आणि ती बी गरम आहे, त्याने वरून येते.
हा गरम बी गरम आहे ना. बस बस बस. असं एक नंबर काम चाललंय मित्रांनो. रवा झाला मित्रांनो आज रवा. खाली घेऊन खाली होतो जरा. महाप्रसादाला आपण कसं बनवतो रवा, अशा क्वालिटीचा रवा झाला मित्रांनो. आज गुरुवार आहे तेव्हा म्हणलं आज मस्त जरा झणझणीत बनवावं जरा, म्हणलं जरा रवा खावा म्हणलं जरा, आज गोड खाल्लंच पाहिजे ना. चला दाखवतो मित्रांनो, अजून आता काही खाताने दाखवतो मित्रांनो. चला तर मित्रांनो दाखवा म्हणलं आता बनवला शिराई काय रवा म्हणते त्याला, जरा गरम गरमच आहे ना.
सांडशी काय करायचं आज उपळ ग, सांडशी झालं आणि पिते तर उल आत कुठं वती देत. बस पण तिथं बस.
जर दे आपण तिथं मग.
इकडे इकडे मी देते.
हा
फिरव तिकडे फिरव.
आप्पा रवा कसा झालाय?
बेस्ट छान आहे. आमच्या पाहिजे काय.
लय गरम आहे मित्रांनो, लय काय पोळतोय, लय भारी झाला मित्रांनो. या मित्रांनो तुम्ही पण जेवायला या, रवा खायला या मित्रांनो. एकच नंबर झाला मित्रांनो, लय गरम गरम आहे. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, फॉलो करा. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसा रवा झाला ते. चला मित्रांनो, बाय.